निलंग्यात नगराध्यक्ष पदासाठी रंगणार मोठी चुरस. नगराध्यक्ष पद सर्वसाधारण प्रवर्गात सुटल्याने वाढली चुरस. निलंगा नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाले असून सर्वच पक्ष आता झाडून प्रचाराला लागणार आहे. नगराध्यक्ष पद सर्वसाधारण झाल्याने या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार आहे. महाविकास आघाडी महायुती अशी निवडणूक होईल का हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. गेल्या चार वर्षांपासून नगरपालिकेवर प्रशासक असून निवडणुका झाल्या नसल्यामुळे सर्व पक्ष कार्यकर्त्यांमध्येही प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. निलंगा नगरपालिकेत काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता होती. माजी मुख्यमंत्री कैलासवासी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी सत्ता परिवर्तन होऊ दिले नाही. ग्रामीण विकास आघाडीच्या माध्यमातून आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी नगरपालिकेत प्रवेश केला. त्यानंतर भाजपाकडून दोन हजार सोळाच्या थेट जनतेतून नगराध्यक्ष नगरपालिका निवडणुकीत एकूण वीस नगरसेवक जागा व एकविसावा नगरसेवक नगराध्यक्ष अशी निवडणूक झाली आहे. यामध्ये थेट नगराध्यक्ष व सतरा नगरसेवकांच्या जागा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आल्या होत्या, तर दोन जागा काँग्रेसला व एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली होती. त्यानंतर आता दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या नगरपालिका आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीत अकरा प्रभागातील तेवीस जागा झाल्या आहेत. त्यामध्ये बारा जागा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्यामुळे बारा महिलांना संधी मिळणार आहे. प्रत्येक विभागात महिला उमेदवार असणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार नवीन प्रभाग रचना झाली आहे. प्रभागातील आरक्षणही जाहीर झाल्याने सर्व पक्षीय इच्छुक उमेदवार कामाला लागले आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे ही प्रभाग रचना झाली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या नवीन समीकरणानुसार निवडणूक झाली असली तरी संभाव्य स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून स्वबळावर निवडणुका लढवणार असल्याचं जाहीर केले आहे. त्यामुळे निलंगा नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीने स्वबळावर निवडणुका लढल्यास महायुतीतील घटक पक्षांची मोठी गोची होणार आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व या कार्यकर्त्यांना नव्याने तयारी करावी लागणार आहे. तर काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्वबळाचा नारा की महाविकास आघाडी याबाबत काय भूमिका राहणार हे महत्वाचं असले तरी निलंगा नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीला प्रति आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीकडूनच तगडे आव्हान देण्यासाठी त्यांना लढावे लागणार आहे. भाजपाकडून निलंगा शहरात केलेली विकास कामे, पाण्याचा मिटलेला प्रश्न, अंतर्गत रस्ते यांसह विविध विकास कामे घेऊन ते जनतेसमोर जाणार आहेत. अशी प्रचाराचे मुद्दे ऐरणीवर राहणार आहेत. तर मागील चार वर्षांपासून नगरपालिकेत प्रशासक असून प्रशासकाच्या काळात नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागेल याला सामोरे जावे लागले याला जबाबदार सत्ताधारी पक्ष असल्याचं आणि शहरातील खराब रस्ते, नाल्या, अनियमित पाणी पुरवठा, स्वच्छता, लाईट अन्य मुद्दे घेऊन महाविकास आघाडी जनतेसमोर जाणार असल्याचं चित्र आहे. निवडणुकीत आयत्या वेळी आणखीन काय मुद्दे येतील हे त्यावेळेच त्यावेळीच स्पष्ट होईल. आगामी नगर परिषद निवडणूक कशी होईल याकडे संपूर्ण निलंगेकरांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.